आजची आपली खास रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल मॉकटेल. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत बाहेर हॉटेलमध्ये जे महागडं मॉकटेल मिळतं ते घरी कसं बनवायचं. अगदी ताज्या फळांपासून आज आपण घरी मॉकटेल बनवणार आहोत. रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. मॉकटेल बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लिंबाचे असे गोल स्लाइस करून घ्यायचे, त्याचबरोबर काही लिंबाचे तुकडे करून घ्यायचे. आता आपण पाहणार आहोत watermelon mocktail. त्यासाठी एका ग्लासामध्ये अगोदर आपण लिंबाचे तुकडे घालणार आहोत, त्याचबरोबर पुदिना घालायचा. जेव्हा आपण लिंबाचा रस वापरण्याऐवजी असे लिंबाचे तुकडे वापरतो ना, तेव्हा त्या सालींमुळे लिंबाच्या चव अप्रतिम लागते. आता वरून कलिंगड घालूयात. कलिंगडचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले, बिया काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर यामध्ये कलिंगडचा ज्यूसही घालू शकता. आता हे जे आपण कलिंगड घातलेलं आहे ते घातल्यानंतर आपल्याकडे असं खलबत्ताचं जे आहे किंवा तुमच्याकडे दुसरं काही हत्यार असेल त्याने तुम्ही असं हे चांगलं दाबून दाबून ह्याचा लिंबाचा, परत पुदिन्याचा आणि ह्या कलिंगडाचा रस निघेल अशा प्रकारे हे प्रेस करायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बर्फ. 3 ते 4 बर्फाचे खडे घालूया, किंवा तुम्ही बर्फ हा बारीक करून किंवा बर्फाचा किसही घालू शकता. बर्फ घातल्यानंतर आपण घालूया पुदिना आणि लिंबू. उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे पुदिना आणि लिंबाचा जास्त वापर केलेला आहे मी. आता हे जे मॉकटेल आहे यामध्ये आपल्याला घालायचं आहे साखर, कारण की मी हे मॉकटेल बनवताना सोड्याचा वापर करणार आहे. सोड्याला चव नसते, त्यामुळे मी इथे बरोबर 1 चमचा मोठा साखर घातलेली आहे. पाव चमचा किंवा त्यापेक्षा कमी साधं मीठ आणि अर्धा चमचा बरोबर काळं मीठ घातलेलं आहे. आता आपण यामध्ये सोडा घालूयात. सोड्याला स्वतःची अशी काही चव नसते म्हणून साखर मी घातलेली आहे थोडीशी गोडीसाठी. पण हे जर तुम्ही सोडाऐवजी ते स्प्राईट जर वापरणार असेल तर तुम्हाला साखर ही कमी घालायची, कारण की स्प्राईट हे ऑलरेडी त्याच्यामध्ये साखर असते. हे पहा, वरून सोडा घातलेला आहे. हे जे मॉकटेल आहे आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे ना, अगदी आपला मूड फ्रेश करतं आणि मुलंही खुश होतात. चमच्याच्या साहाय्याने आपण चांगलं हलवून घेऊया.
चवीला तर हे भन्नाट लागतंच, त्याचबरोबर पिल्यानंतरही आपल्याला मस्त फ्रेश वाटतं. कलिंगड लावते वरून थोडीशी स्लाईस सजावटीसाठी. इथे आपलं वॉटरमेलन म्हणजे कलिंगडचं मॉकटेल तयार झालेलं आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला तर आज आपण दुसरं मॉकटेल पाहणार आहोत, ते आहे द्राक्षे. काळी द्राक्षे असतात ना, आता सध्या बाजारात ती त्याचा सीझन आहे. सर्वात अगोदर आपण 3 लिंबाचे तुकडे घालूया. लिंबू घातल्यानंतर पुदिना घालायचा, फ्रेश असा पुदिना घालूया. आता मी लिंबू आणि पुदिना हे जे माझ्याकडे ठोकण्याचं आहे त्याच्या साहाय्याने मी असं चांगला त्याचा रस काढून घेते. रस काढल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे द्राक्ष, कारण की मगाशी जे आपण कलिंगड घातलं ते सॉफ्ट होतं, त्याच्यामुळे आपण नंतर वरून प्रेस केलं तरी चालेल, पण इथे द्राक्ष थोडीशी हार्ड असल्यामुळे अगोदर आपण लिंबाचा आणि पुदिन्याचा रस काढून घेतला. आता आपण द्राक्ष असे दाबूया, म्हणजे त्याचाही मस्त असा रस निघेल. तुम्ही हवं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही द्राक्ष मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. आता याचा द्राक्षाचा ज्यूस काढल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे साखर. घातली मी इथे, मला हे कमी गोड हवं आहे म्हणून मी इथे फक्त अर्धा चमचा साखर घातली. अर्धा चमचा काळं मीठ घालायचं, त्याचबरोबर पाव चमचा आपलं घरातील साधं मीठ घालायचं. आता हे द्राक्षाचं जे मॉकटेल आहे ते मला जास्त गोड नको, म्हणजे नॉर्मल टेस्टचं हवं म्हणून साखर मी ते कमी घातली. बर्फ घालूयात वरून, त्याचबरोबर लिंबाची स्लाईस घालायची आणि पुदिना घालायचा. हा जो हिरवागार फ्रेश दिसणारा पुदिना आहे ना, तो आपल्या मॉकटेलची खरंच चव आणि हे लिंबू खरंच एक चव खूप वाढवतात. आता आपण यामध्ये सोडा घालणार आहोत. सोडा ओतताना हळूच ओतायचं, नाही तर ते त्याचा फेस होऊन ते बाहेर येऊ शकतं. आणखी थोडासा मी सोडा घालते. हे जे मॉकटेल आहे हे नॉन अल्कोहोलिक ड्रिंक आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घेऊयात, म्हणजे चांगलं मिक्स होईल. ह्याची चव ही मला जास्त गोड नको होती म्हणून मी अर्धा चमचा साखर टाकली. मस्त असं आपलं काळ्या द्राक्षांचंही मॉकटेल इथे तयार झालेलं आहे. हे पहा, एक द्राक्ष वरून लावते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सजावट करू शकता.
बऱ्याचदा कधी आपल्याला पोटात गॅसेस झाले तर आपण सोडा पितो, पण आज आपण सोड्याचा असाही वापर केलेला आहे. आता आपण वर्जिन मॉकटेल बनवणार आहोत. सगळ्यात हे जे दोन मॉकटेल आहेत त्याच्यापेक्षा मला हे वर्जिन मॉकटेल टेस्टला खूप आवडले. लिंबू घातला, त्याचबरोबर वर्जिन मॉकटेल बनवण्यासाठी आपल्याला एक पेपरमिंटची गोळी किंवा पोलो गोळी असते ना, ती एक ते 1.5 पोलो गोळी आपल्याला फोडून घ्यायची. आता सगळ्यात आधी आपण सगळे मॉकटेल बनवले त्यानुसार लिंबू घातलं, पुदिना घातला, चांगलं ते क्रश करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे मी पोलोची 1.5 गोळी बरोबर फोडून घेतली. तुम्ही कोणतीही पेपरमिंटची गोळी घाला, कारण की हॉटेलमध्ये इथे त्यांच्याकडे ड्रॉप असतात, ते ड्रॉप ते वापरतात. काळं मीठ घातलं, त्याचबरोबर थोडीशी साखर घातली फक्त पाव चमचा, आणि पाव चमचा साधं मीठ घातलं. कारण की आता हे मॉकटेल वर्जिन मॉकटेल बनवण्यासाठी मी स्प्राईट वापरणार आहे, त्याच्यामुळे मी साखर खूप कमी घातली. बर्फ घालूया, बर्फाचे तुकडे, आणि त्याच्यावरून आपल्याला स्प्राईट घालायचं आहे आणि त्याचबरोबर लिंबू आणि पुदिना घालायचा आहे. काल मी घरी बनवल्यानंतर तिन्ही मॉकटेल ट्राय केले थोडे थोडे, पण मला सगळ्यात जास्त फ्लेवर आवडला तो वर्जिन मॉकटेलचा. अगदी भन्नाट असा हा फ्लेवर आहे. घरी कधी पाहुणे आले किंवा तुम्हालाही कधी उन्हाळ्यामुळे त्रास होत असेल, मूड फ्रेश नसेल, ते मॉकटेल तुम्ही अवश्य बनवून प्या. अगदी मस्त असं हे मॉकटेल, वर्जिन मॉकटेल हे आपलं तयार झालेलं आहे. आजची आपली ही मॉकटेलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीबरोबर. Bye bye.